आप देख रहे हैं सक्षम भारत टीवी।
आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समितीच्या वतीनं सर्व पत्रकार बंधू भगिनींचं या ठिकाणी स्वागत करतो आहे. प्रहार आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समितीच्या वतीने ही पत्रकार परिषद आयोजित करण्यात आलेली आहे. त्यामध्ये प्रहारचे पदाधिकारी माझ्या बाजूला धारणे सर आहेत, बाजूला राणी चौधरी मॅडम आहेत, लोखंडे सर आहेत, बाजूला गोवरदिवे सर आहे आणि सोबतच समीर भोयर सर आहे. तर शालार्थ IDचा विषय जो आहे सर्वांना माहिती आहे आणि या शालार्थ IDच्या रोजच्या पेपरच्या बातम्यामुळं एक शिक्षक म्हणून आम्हाला असं वाटते की या शिक्षण क्षेत्राची आणि शिक्षकांची प्रचंड बदनामी होत आहे. एक आरोपी असल्यासारखी भूमिका किंवा जो वागणूक शिक्षकांना मिळत आहे आणि रोज नवीन नवीन बातम्या आपल्या माध्यमातून येत आहे आणि त्यामुळं शिक्षकांची प्रतिमा जी आहे समाजामध्ये खालावलेली आहे. शिक्षकांकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो बदलत चाललेला आहे आणि या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आमची प्रहारची भूमिका अशी आहे की हे जे काही शालार्थ ID घोटाळा जे सुरू आहे त्यामध्ये शिक्षक हा कुठल्याही प्रकारे यामध्ये दोषी नाही आहे. कारण जेव्हा एखादा शिक्षक सेवेमध्ये लागतो तेव्हा नियुक्ती करण्याचे संपूर्ण अधिकार जे आहे ते संस्था चालकांना आहे. संस्था चालकांनी नियुक्ती केल्यानंतर पुढील जी प्रक्रिया आहे वैयक्तिक मान्यता देण्याची हे शिक्षण खात्याची आहे. वैयक्तिक मान्यता दिल्यानंतर शालार्थ ID जो मुख्य विषय आहे त्याची फाईल शाळेचे मुख्याध्यापक, वेतन पथक अधीक्षक व त्यानंतर शिक्षणाधिकारी व त्याच्यानंतर शिक्षण उपसंचालक ही संपूर्ण प्रक्रिया पार केल्यानंतरच संबंधित शिक्षकाला एक युनिक ID क्रमांक भेटतो आणि ज्याच्या माध्यमातून त्याला त्या शिक्षकाला त्याचे वेतन आणि आर्थिक लाभ मिळतात. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठेही रोल नाही. असे असताना मागील 1-2 दिवसामध्ये शिक्षकांना अटक करण्याची जी प्रक्रिया सुरू आहे त्या संपूर्ण प्रक्रियेचा आम्ही प्रहार शिक्षक संघटना आणि शालार्थ शिक्षक संघर्ष समिती तीव्र निषेध करतो. कारण की या संपूर्ण प्रक्रियेमध्ये शिक्षकाचा कुठलाही रोल नाही. ज्या शिक्षकाची रीतसर संस्था चालकांनी नियुक्ती केली त्या नियुक्तीच्या आधारे हा आमचा शिक्षक कार्यरत आहे आणि म्हणून जो शिक्षक नियमानुसार कार्यरत आहे, ज्यांचे गेले 5-6 महिन्यापासून वेतन थांबलेले आहे, त्यांचं तात्काळ वेतन सुरू करण्याची प्रक्रिया डिपार्टमेंटने करावी. कारण की बरेचसे प्रकरण आम्ही तपासलेले आहे, बरेच शिक्षक खाली उभे आहे, बरेचसे प्रकरण तपासले, बरेचशा प्रकरणं नियमानुसार असताना देखील शिक्षण विभागाने गेल्या 5-6 महिन्यापासून पगार थांबवलेले आहे, त्यांच्या कुटुंबियाची उपासमार होत आहे. हा गंभीर विषय आहे आणि म्हणून त्यांना न्याय मिळाला पाहिजे. आपल्या माध्यमातून विनंती करतो की जे काही दोषी आहे त्यांना कठोर दंडात्मक कारवाई झाली पाहिजे. परंतु जो शिक्षक नियमानुसार नियुक्ती झालेली आहे आणि आपलं अध्यापनाचं प्रामाणिक काम करत आहे, असं असताना देखील त्या शिक्षकावर जर गुन्हेगारासारखी वागणूक त्यांना मिळत असेल तर कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. विशेष म्हणजे 16 जुलैला शिक्षण आयुक्तांनी एक सुधारित कार्यप्रणाली निर्गमित केलेली आहे 16 जुलैला. त्यामध्ये काय काय करायचं, यापुढे शालार्थ आयडीचे प्रकरण निकाली कसे काढायचे, कोणी ते शालार्थ आयडीचे प्रकरण वैयक्तिक मान्यता शालार्थ पोर्टलवर अपलोड करायचं, ही सर्व गाईडलाईन शिक्षण आयुक्तांना दिली असल्यानंतर सुद्धा अशा प्रकारे शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करणं संयुक्तिक नाही. कारण की ज्यांच्या वैयक्तिक मान्यता जर नियमात नसेल तर अशा वैयक्तिक मान्यता 30 ऑगस्टपर्यंत डेडलाईन दिली आहे शिक्षण आयुक्तांनी की 30 ऑगस्टपर्यंत त्यांच्या मान्यता रद्द केल्यानंतर जे कोणी दोषी असेल त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याचे आदेश शिक्षण आयुक्तांनी 16 जुलैला दिलेले आहे. मग जर गाईडलाईन दिलेले आहे त्या गाईडलाईनप्रमाणे न वागता उगाच मध्ये कोणीतरी उभा होतो आणि आमच्या शिक्षकांना मनस्ताप देतो, त्याला अटक करतो, शाळेत तपासणी करतो. शिक्षण आयुक्तांचे जे गाईडलाईन आहे त्याप्रमाणे शिक्षण विभागाने काम करणे बंधनकारक आहे. पण शिक्षण आयुक्तांच्या आदेशाला केराची टोपली दाखवून जे काही SRTचे अधिकारी वागत आहे हे कदापि प्रहार शिक्षक संघटना खपवून घेणार नाही. म्हणून ताबडतोब आम्हा या सर्व शिक्षकांचे ज्यांच्या नेमणुका नियमानुसार आहे त्यांचे वेतन तात्काळ सुरू झाले पाहिजे आणि जे कोणी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये दोषी असेल, तो संस्थाचालक असेल किंवा भ्रष्ट अधिकारी असेल, त्यांच्यावर कठोरात्मक कठोर कारवाई झाली तर आमचं त्यामध्ये कुठले दुमत नाही. पण जो आमचा शिक्षक प्रामाणिकपणे अध्यापनाचं काम करत आहे त्याला वेतन मिळणे हे त्याचा हक्क आहे, तो हक्क त्या माझ्या शिक्षकाला मिळाला पाहिजे. ही भूमिका आमची आज या पत्रकार परिषदेतून मांडण्याची आज ही पत्रकार परिषद घेण्याची जी आहे त्याचं कारण हे आहे. अजून कोणाला बोलायचं आपण बोलू शकता.
शिक्षक तुम्ही म्हणता की शिक्षकांवर कारवाई केली नाही पाहिजे, मात्र त्या शिक्षकांनी जर पैसे देऊन नोकरी लावून घेतली असेल तर त्याच्या मागे तुमचं काय म्हणणं आहे?
बघा आता कसं आहे की आमचा संघटना म्हणून आमची भूमिका काय सुरू होते की जेव्हा तो शिक्षक सेवेच्या आत येतो, शिक्षक सेवेत येण्यापूर्वी त्यांनी कुठली प्रक्रिया पार पडली, काय देवाणघेवाण केली त्याचा आमचा संबंध नाही, कारण की तो पण शिक्षक नव्हता. जेव्हा तो सेवेमध्ये आला, जेव्हा त्याची रितसर नियुक्ती झाली त्या दिवशी तो आमचा शिक्षक झाला. नियुक्तीच्या आधी तो शिक्षक नव्हता, त्यामुळे नियुक्तीच्या पूर्वी त्यांनी कोणती प्रक्रिया किती काय केली, किती व्यवहार केला त्याचा आणि आमचा शिक्षक संघटना म्हणून कोणताही संबंध येत नाही.
शिक्षकांच्या
संबंध येत नाही असं म्हणून हात झटकून बरोबर होणार नाही.
बोला.
अशा प्रकारचा गैरव्यवहार शिक्षण क्षेत्रात आहे किंवा नाही, हो किंवा नाही एवढं सांगा.
शिक्षण क्षेत्रामध्ये संस्था चालक नियुक्तीच्या वेळेस व्यवहार करतात हे सर्वश्रुत आहे. हे इथे पत्रकार परिषद सांगितल्यानंतर एक यांचं होऊ द्या ना प्लीज, एक यांचं होऊ द्या ना.
पण सर,
त्यामुळे कसं आहे की आम्ही ते नकारत नाही की संस्थाचालक काही मोजके बोटावर मोजणारे सोडले तर बहुतेक संस्थाचालक व्यवहार करूनच नियुक्ती करतात. त्यामुळं हे नियमबाह्य आहे आणि म्हणून तर पवित्र प्रणाली सुरू जी केली शिक्षकांच्या पदभरती करता 17 पासून की हा आर्थिक व्यवहार जो आहे तो संस्थाचालकांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत होता, त्याला आळा बसला पाहिजे म्हणून जी प्रणाली सुरू केली आहे ती पवित्र प्रणाली की कशाकरता सुरू केली की हे जे व्यवहार होत होता, शिक्षकांचं शोषण होत होतं मोठ्या प्रमाणामध्ये, त्याला आळा बसला पाहिजे म्हणून ही प्रणाली सुरू केली गेली.
त्या तुम्ही जी प्रणालीची गोष्ट करताय, ते पवित्र प्रणाली जी म्हणता तुम्ही, जे पोर्टल म्हणता.
सर, तर ज्या शिक्षकांनी पैसे देऊन
त्याकरता 23 ऑगस्ट 2017चा शासन निर्णय आहे. त्यात स्पष्ट म्हटलं आहे की जोपर्यंत संबंधित व्यक्तीला बाजू मांडण्याची संधी मिळत नाही तोपर्यंत त्याची वैयक्तिक मान्यता रद्द करता येत नाही. आमचं म्हणणं आहे ना की डिपार्टमेंटनं ज्या काही वैयक्तिक मान्यता दिलेल्या आहे त्याची तपासणी करा, पण जोपर्यंत तपासणी होत नाही तोपर्यंत वेतन का थांबवलं?
आपण इथे दोन तपासणीमध्ये घोळ करताय, दोन चौकशी सुरू आहे.
हां
एक तर SITची पोलिसांची चौकशी आहे ती स्वतंत्र आहे आणि शिक्षण आयुक्तांचं जे आपण म्हणतात पत्र आहे आणि त्यांची जी चौकशी सुरू आहे ती विभागाची स्वतंत्र आहे.
हां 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 हां.
आज आपल्याला असं म्हणायचं आहे का की आपल्या कारण शिक्षकांचा विषय आहे त्यामुळे पोलिसांनी आपली जी नेहमीची पद्धत आहे, मग कोणताही विभाग असो, ते ज्या घोटाळ्याची ज्या पद्धतीने चौकशी करतात ती पद्धत शिक्षकांसाठी बदलली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
SITला आमचं काम करण्यात कोणतंही म्हणणं नाही आहे, पण तुम्ही शिक्षकाला आरोपीच्या पिंजऱ्यात का उभं करता? कारण शिक्षक गुन्हेगार आहे का? त्याने का भ्रष्टाचार केलेला आहे का? जर तो भ्रष्टाचारी आहे तर सिद्ध करा डिपार्टमेंटनं, त्याची लिस्ट द्या ना SITला. जे काही शिक्षकाचा 632 आकडा तुम्ही सांगत आहे मीडियाच्या माध्यमातून, तर त्यामध्ये कोणाचं नियमानुसार नियुक्ती नाही हे तुम्ही एखाद्या शिक्षण विभागाच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी समोर आणि शिक्षण आयुक्तांनी पुढे यावं आणि सांगावं SITला की बा हे आकडे आहे, फक्त हे सगळे आकडे फक्त
अहो, चौकशी त्याच्यासाठी चालू आहे.
कशासाठी हो तर करा ना, आमचं म्हणजे चौकशी करा ना, पण डायरेक्ट त्या शिक्षकाला कुठेही पकडून शाळेत जाऊन तपासणी करण्याकरता तुम्ही हिरिंग लावा ना. आमचंही म्हणणं आहे ना की 632 जे लोक आहे.
अहो, पोलिसांची ती पद्धत आहे, तुम्हाला माहिती आहे का सिंचन घोटाळा झाला तेव्हा सुद्धा पोलिसांची तीच होती, खात्याचा वेगळा चौकशी होती आणि पोलिसांची वेगळी चौकशी होती.
हां हां हां
ही पद्धत आहे. माझा प्रश्न तोच आहे की तुम्हाला शिक्षकांसाठी वेगळी वागणूक पाहिजे का कायद्याची?
हां, हो, प्रश्नच नाही आहे.
कायद्यापेक्षा वेगळे आहेत का?
सीमाशा आहे त्यांनावर दंडुकशाही झालीच पाहिजे, फाशी आमचं म्हणणं नाही आहे. पण मी लागलो 97मध्ये फुकट लागलो, अजूनही पाचही पैसे माझ्या संचालकानं कधीच मागितले नाही. मी वर्धून आहे, लक्षात ठेवा. म्हणून कसं असतं की तुम्ही मला तर प्रश्न करा ना तुम्ही की संस्थाचालक संबंध मंत्रालयापर्यंत आहे, भ्रष्टाचार करतात, तर त्यामध्ये काही चांगली लोक आहेत असं नाही आहे. आपण सरसकट सर्वांना एकाच याच्यामध्ये उभं करणे
शिक्षण विभाग भ्रष्टाचार आहे की नाही?
100%,
मग तुम्ही मान्य करा ना की मंत्रालयापर्यंत जातोय म्हणून.
पण त्यात काही चांगले आहे ना, तुम्ही सरसकट त्याचं म्हणणं आहे ना.
आम्ही मंत्रालयापर्यंत गेलोच नाही तर कसं मान्य करू हो साहेब?
संचालक गेलेत ना.
गेलेच नाही.